पुण्यातील राजगुरुनगर पाबळ रस्त्याचं काम का रखडलं या संदर्भात बोलताना या भागातील विकासाला खासदार शिवाजीराव आढळराव आणि आमदार सुरेश गोरे यांची निष्क्रियता असल्याचा आरोप माजी आमदार दिलीप मोहिते यांनी एनटीव्हीशी बोलताना केलाय. राजगुरुनगर पाबळ रस्त्यावर यमाई देवस्थान, पाबळचे जैन मंदिर आणि निमगावचं खंडोबा मंदिर ही प्रसिद्ध तीन मोठी तीर्थक्षेत्र असून या ठिकाणी लाखो भाविकांची वर्दळ असते. तर याच रस्त्यावर स्पेशल इकॉनॉमिक्स झोन निर्माण करण्यात आलाय. यासाठी आणि येथील कंपन्यांसाठी विशेष रस्ते आणि सुविधा पुरवण्यात आल्यात. मात्र यासाठी स्थानिकांनी आपल्या जमिनी दिल्यात. यामागे रोजगार, शेती विकास, रस्ते विकास होईल अशी अपेक्षा होती. मात्र या भागातून एस ई झेड ला मर्यादा आली, विमानतळ रद्द झालं. येथे येत असलेल्या रेल्वे मार्गाबाबत संभ्रम व्यक्त होतोय. तर येथील शेतकऱ्यांना चासकमान धरणाचं पाणी मिळत नाही ही अवस्था आहे. तर लाखो भाविकांना वाहन कोंडीचा मनस्ताप होतोय. या पार्श्वभूमीवर या भागाच्या विकासाला खीळ का बसली याचं उत्तर अपेक्षित आहे. यात शिरूर आणि खेड या तालुक्यातील सीमेतील गावांना फटका बसलाय. यामुळे या भागातून नाराजी व्यक्त होत आहे. तर यामागे या भागातील खेड तालुक्याचे विद्यमान खासदार शिवाजीराव आढळराव आणि आमदार सुरेश गोरे यांची निष्क्रियता असल्याचा आरोप माजी आमदार दिलीप मोहिते यांनी केलाय. दरम्यान यमाई देवस्थान कनेरसर येथे तत्कालीन माजी आमदार दिलीप मोहिते आले होते. तर काही कालावधीपूर्वी त्यांनी राजगुरुनगर पाबळ रस्ता पोटातलं पाणी हलणार नाही अशा प्रकारे करण्यात येईल असं सुतोवाच आपल्या भाषणात केलं होतं. मात्र तसं झालं नाही. यामुळे भाविकांना मोठा त्रास सहन करावा लागतोय. तर शेतकरी देखील पाण्यासाठी व्याकुळ आहे. याबाबत नेमकी काय अडचण आहे हे जाणून घेण्यासाठी या भागाचे माजी आमदार दिलीप मोहिते यांच्याशी संपर्क साधण्यात आला. त्यावेळी यामागे काय रहस्य आहे याची त्यांनी माहिती दिली आहे.
मग त्याचे अंतर्गत रस्ते असतील, त्याला जोडणारे रस्ते असतील, हे रस्ते त्यांनी करण्याची नितांत गरज होती, ती या परिसरामध्ये केली नाही. आणि त्या काळामध्ये खासदार साहेब असतील, या भागातले काही नेते मंडळी असतील, यांनी या ठिकाणी विरोध केला आणि हा ए सी झेड नको, या परिसरामध्ये त्या काळामध्ये एअरपोर्ट व्हायचं होतं, विमानतळ व्हायचं होतं, त्या संदर्भामध्ये सरकारची ती जागा होती, लोकांचा विरोधही त्या फारसा नव्हता. मग विमानतळ या परिसरामधनं का गेलं त्याचं उत्तर खासदारांनी दिलं पाहिजे. या परिसरामधनं रेल्वे जाणार होती, ती रेल्वे आता नेमकी कुठनं जाणार आहे याचंही उत्तर खासदार साहेब देत नाही. आणि खऱ्या अर्थानं या परिसरामध्ये जे अनेक प्रकल्प होते, मग एम I D C असेल, ए सी झेड असेल, या सगळ्याला विमानतळाला विरोध करण्याचं काम या ठिकाणच्या खासदारांनी आत्तापर्यंत केलं. मग नेमके रेल्वे जाणार कुठं, त्याला लोकांचा विरोध होणार नाही का? आज रेल्वेच्या संदर्भात ते भाष्य करतात, मग रेल्वेला सुद्धा जमीन जाणार आहे ते या खेड तालुक्यातले शेतकरी देणार आहेत का? त्याचा फायदा शेतकऱ्यांना नक्की होणार आहे का? या संदर्भामध्ये खासदारांनी सुद्धा सांगावं. गेल्या तेरा चौदा वर्षाच्या कालखंडामध्ये त्यांच्या निष्क्रियपणामुळं खऱ्या अर्थानं खेड तालुक्याचा विकास रोखलेला आहे. कुठले रस्ते आणि या तालुक्याला जे नवीन नेतृत्व लाभले ते सुद्धा निष्क्रिय लाभलं. गेल्या अडीच वर्षाच्या कालखंडामध्ये हा जो राज्य महामार्ग म्हणून ओळखला जातो शिरूर भीमाशंकर, याच्यावर एक रुपयासुद्धा त्यांनी कुठं तरतूद केलेली नाही आणि या रस्त्याचं रुंदीकरण रखडले, या रस्त्याचं डांबरीकरण रखडले. मग राज्य महामार्गाकरता आलेले पैसे गेले कुठं? या परिसरामध्ये हा इतका वाहतुकीचा रस्ता, आज शिरूर पाबळ भीमाशंकर हा रस्ता जर वाहतुकीचा रस्ता बांधला आहे, त्याचबरोबर यमाई मातेचं या ठिकाणी तीर्थक्षेत्र आहे, पाबळचं तीर्थक्षेत्र आहे, निमगावचं तीर्थक्षेत्र आहे, तीन तीर्थक्षेत्र या एका रस्त्यावर होती. यात्रेच्या निमित्तानं आलेल्या भाविकांची या ठिकाणी फार मोठी गैरसोय होते. निदान तीर्थक्षेत्र म्हणून तरी या परिसराचा विकास व्हायला होता, व्हायला पाहिजे होता, तो सुद्धा या ठिकाणी या नेतृत्वानं केला नाही. म्हणून या परिसरातला आमदार आणि खासदार हे निष्क्रिय असल्यामुळं खऱ्या अर्थानं या परिसराला न्याय. आज उन्हाळा आलेला आहे, या परिसरामध्ये टँकरनं पाणी द्यावं लागते, पाण्याचा प्रश्न गंभीर आहे. ए सी झेड करता दीड टी एम सी पाणी धरणातनं दिलं जातं, पण या परिसरातल्या लोकांना कायमस्वरूपी पिण्याचं पाणी मिळावं याच्याकडे मात्र सरकारचं लक्ष नाही. ही सगळ्यात दुर्दैवी गोष्ट आहे. मग एखाद्या उद्योगपतीला दीड टी एम सी पाणी कुठनं काढून दिलं? मग इथल्या लोकांचा का अधिकार नाही का? यांना पिण्याकरता पाणी का दिलं जात नाही? शेतीकरता पाणी का दिलं जात नाही? हे तरी एकदा आम्हाला त्यांनी सांगावं. आणि म्हणून या निष्क्रिय सरकारमुळं, निष्क्रिय आमदार आणि खासदारामुळं या परिसराची आज वाताहत झाली, हे मला या निमित्तानं आवर्जून तुम्हाला कन्हेर सराणे या परिसरामध्ये त्या काळामध्ये ई सी झेड व्हावा या विचाराचा मी होतो, पण ते या परिसरातल्या लोकांनी मोठ्या प्रमाणात आंदोलन केलं. खरं म्हणजे माळरानावर या ठिकाणी कंपन्या व्हाव्यात, या परिसरातल्या लोकांना रोजगार उपलब्ध व्हावा आणि जर ए सी झेड या परिसरामध्ये झालं तर या परिसरातले रस्ते ए सी झेडच्या माध्यमातून चांगले होतील, अशा प्रकारची भूमिका आमची त्या काळामध्ये होती. आणि म्हणून आम्ही ए सी झेडला विरोध करत नव्हतो, पण काही ठराविक मंडळी त्याच्यामध्ये विरोध करत होती. ज्यावेळेला ए सी झेड या परिसरामध्ये काही भागामध्ये आला, त्यामुळं हा जो पाबळ रोड ज्याला म्हटलं जातं, हा राजगुरुनगरपासून तर आज जिथपर्यंत ए सी झेडची हद्द आहे तिथपर्यंत त्याचं रुंदीकरण झालं, रस्ता अतिशय चांगल्या पद्धतीत झाला, पोटातलं पाणीसुद्धा हलत नाही. परंतु गोगावले वस्तीपासून दोन किलोमीटरचा राहिलेला कन्हेरचा हा एम I देवीपर्यंतचा रस्ता हाही होण्याची नितांत गरज होती आणि तशा प्रकारची विनंती आम्ही डॉक्टर बाबासाहेब साहेब कल्याणीला आम्ही त्या ठिकाणी केली. त्यांनी आश्वासनही आम्हाला त्या काळामध्ये दिलं होतं.
प्रतिनिधी Rajendra Warghade, N T V news Marathi, Pabal.